का तिला शेड्यूल कास्टची पत्रकार आहे म्हणून तिला त्रास होतोय का?
तर ही दृश्य आपण पाहतो आहोत बदलापूर पोलीस ठाण्यासमोर आता Sushma Andhare यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड हे देखील दाखल झालेले आहेत. एका महिला पत्रकाराला शिंदे गटाच्या शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी चुकीच्या पद्धतीनं आरोप केला, त्यांच्यावर अश्लाघ्य शब्दांमध्ये टीका केली आणि त्याच पार्श्वभूमीवर आता Sushma Andhare यांचं गेल्या काही तासांपासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी आता जितेंद्र आव्हाड हे देखील दाखल झाले. वामन म्हात्रे यांना अटक करा अशी मागणी Sushma Andhare यांनी केलेली आहे. गेल्या काही तासांपासून त्या पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या मांडून बसलेले आहेत आणि या ठिकाणी आता जितेंद्र आव्हाड हे देखील दाखल झाले. तर जितेंद्र आव्हाड हे आता पोलीस स्टेशनमध्ये जात आहेत. पोलीस अधिकाऱ्यांसोबत ते चर्चा देखील करतील. त्यावेळी आव्हाड यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळते की ज्या महिला पत्रकारासंदर्भात अपशब्द वापरले गेले ती महिला पत्रकार देखील आता जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. तर काही वेळापूर्वीची ही दृश्य आता आपण पाहतोय. जितेंद्र आव्हाड यांनी Sushma Andhare यांची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर आता जितेंद्र आव्हाड हे पोलीस अधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आहेत.